भैयांना AB फॉर्मसह अजितदादा पवारांनी या तालुक्यामध्ये उमेदवारी जाहीर केली होती, पण अब्दुल भैयांनी पक्षाचं शब्द मानून ती उमेदवारी मागे घेतली व त्याच धर्तीवरती अब्दुल भैयाला योग्य तो न्याय या तालुक्यामध्ये दिला जाईल?
100% दिला जाईल.
आपल्याला काय वाटतं अब्दुल भैया, न्याय दिला जाईल का आपल्याला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे फक्त पक्ष नाही, हे कुटुंब आहे. याचे कुटुंब प्रमुख म्हणून सन्माननीय अजितदादा.
कुकाणा येथे राष्ट्रवादी (अजित पवार गट) ची शक्तिप्रदर्शन सभा संपन्न. लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त सहभाग, कपिल पवारांचा स्वबळावर लढण्याचा इशारा. कुकाणा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी (अजित पवार गट) तर्फे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भव्य आढावा बैठक पार पडली. या बैठकीत पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. अविनाश आदिक यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या हस्ते मोफत KYC आणि आरोग्य कार्ड वितरण उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रम अब्दुलभैया जनसंपर्क कार्यालयात पार पडला. बैठकीत जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी सांगितले की, महायुतीने राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा सन्मान केला तर उत्तम, अन्यथा सर्व जागा आम्ही स्वबळावर लढवू. आता कार्यकर्त्यांचा काळ सुरू झाला आहे आणि अन्याय सहन केला जाणार नाही. यावेळी विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळूनही महायुती धर्म पाळणाऱ्या अब्दुल शेख यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमुखाने अब्दुल शेख यांच्या घरात आगामी जिल्हा परिषद उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. यावर जिल्हाध्यक्ष कपिल पवार म्हणाले, पक्ष अब्दुल शेख यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. अब्दुल शेख यांनी आपल्या भाषणात सांगितले की, अजित पवार यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम आहे. प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची ग्वाही आम्ही देतो. या बैठकीत गणेश चौगुले यांनी आक्रमक भाषण करत कार्यकर्त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी सांगितले की, नेवासा तालुक्यात राष्ट्रवादी (अजित पवार गट) हा गरीब, शेतकरी आणि सामान्य जनतेचा खरा आवाज आहे. अन्याय झाल्यास आम्ही शांत बसणार नाही. त्यांच्या भाषणाने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला. अशोक मोरे यांनी सांगितले की, नेवासा तालुक्यात राष्ट्रवादीचे घड्याळ आता खरी वेळ दाखवणार आहे. त्यांनी खरवंडी गटातून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली. वसंतराव कांगणे, बेलपिंपळगाव गट आणि बाबासाहेब नवथर, भेंडे गट यांनी देखील उमेदवारीची इच्छा दर्शवली. बैठकीदरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांवर विस्तृत चर्चा झाली. सर्व गटांमधून उमेदवार उभे करण्याची तयारी व्यक्त करण्यात आली. जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी सांगितले की, सक्षम उमेदवारांना संधी दिली जाईल आणि सर्व निर्णय स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सल्ल्याने घेतले जातील. यावेळी युवा नेते सारंग फोफसे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त सहभाग आणि सामाजिक उपक्रमांमुळे कार्यक्रमात नवा उत्साह निर्माण झाला. बैठकीचा समारोप सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतले जातील या आश्वासनाने झाला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जस्मिन शेख यांनी केले. तसेच या आढावा बैठक कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादीचे माजी आमदार पांडुरंग अभंग अनुपस्थित असल्यामुळे अनेक तर्कवितर्क चर्चा झाली.
जिल्हाध्यक्ष कपिल पवार व अब्दुल भैया शेख यांनी पत्रकारांना आगामी निवडणुका संदर्भात आपले विजन, महिला सक्षमीकरण व अनेक पायाभूत सुविधा तसेच पोलीस स्टेशन, चौक्या व विविध विकास कामांविषयी आपण अग्रेसर असणार आहोत असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. तसेच यावेळी जिल्हाध्यक्ष कपिल पवार, युवा नेते अब्दुल शेख, तालुकाध्यक्ष अशोक मोरे, उपाध्यक्ष बाबासाहेब नवथर, ओबीसी सेल कार्याध्यक्ष विठ्ठल फुलसौंदर, अल्पसंख्याक अध्यक्ष नाजिम सय्यद, युवा नेते सारंग फोपसे, उपाध्यक्ष वसंत कांगणे, सतीश गोडसे, भावराव चिंधे, विठ्ठल शेंडे, कामगार सेल प्रदेश उपाध्यक्ष मकरंद राजहंस, महिलाध्यक्षा अनिताताई देवखिळे, कार्याध्यक्ष अभय तुवर, उपाध्यक्ष संभाजी जाधव, युवक तालुकाध्यक्ष अभिराज आरगडे, कामगार तालुकाध्यक्ष संदीप लष्करे, गणेश चौगुले, ओबीसी सेल अध्यक्ष सचिन दरवडे, मागासवर्गीय सेल अध्यक्ष अमित साळवे, ओबीसी सेल कार्याध्यक्ष गणेश गवळी तसेच मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी व पत्रकार बांधव उपस्थित होते.
आधी सगळ्यात पहिल्यांदा वरती जे वरिष्ठांच्या ज्या मिटिंग झाल्या आमच्या, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे लढायचं ते महायुती म्हणून पहिल्यांदा सगळं विचार जो झाला तर महायुती म्हणून जिल्ह्यातून लढायचं. परंतु काही ठिकाणी आमची तिथं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे. समजा आमचा अकोला मतदारसंघ आहे, पारनेर आहे, त्यानंतर कोपरगाव आहे, त्या जिथं जिथं आमचे आमदार आहेत तिथं तिथं त्यांनी समजा तिथले जे स्थानिक त्या लोकांशी भाजप असेल, शिवसेना असेल, त्या जागा किंवा त्यांची ताकद म्हणून तिथं जागा दिल्या जातील. इतर जे आता हिथं जो आहे तर शिवसेनेचे आमदार आहेत, ते महायुतीमधले आहेत, राहता आहे, शिवसेना आहे संगमनेरला आमच्या, तिथं त्यांनी आम्हाला तिथं प्रस्ताव ठेवला की तिथं आपल्याला महायुती म्हणून लढायचं. त्याच हिशोबाने इथं नेवाशामध्ये सुद्धा ही सर्व कार्यकर्त्यांची मागणी ही जर महायुती असेल आणि सन्मानपूर्वक जागा ते आपल्याला देणार असतील महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेसला, तर महायुतीमध्ये राहायचं. जर आमची ताकद असेल आणि सन्मानपूर्वक जागा जर तिथं मिळत नसतील तर त्या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करून आपण कुठला निर्णय घ्यायचा तो त्या त्यावेळेस वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीने किंवा स्थानिक कार्यकर्ते सांगतील त्या पद्धतीने त्यांना विश्वासात घेऊनच पुढचा निर्णय होईल.
आज आपण या ठिकाणी महिलांचा मेळावा घेतला. आपल्याला विधानसभेला लाडक्या बहिणींचा चांगल्या प्रकारे आशीर्वाद मिळाला. अब्दुल भैयांनी बी त्यामध्ये योगदान मोठ्या प्रमाणात विठ्ठलराव लंघे यांना निवडून आणण्यासाठी या तालुक्यामध्ये दिला आहे. तरी त्याचा फायदा आता जिल्हा परिषद पंचायत समितीला होईल का, काय वाटते?
100% व्हायला पाहिजे. त्यावेळेस अब्दुलभाईचा एबी फॉर्म पक्षाने त्यांना पाठवला होता. काही ठिकाणी आता श्रीरामपूरमध्ये आमचा तिथं AB form असतानाही शिवसेनेने तिथं दिला होता, परंतु अब्दुलभाईंनी वरिष्ठांचं ऐकून तिथला AB form त्यांनी न जोडता विधानसभेला त्यांनी थांबले. त्या गोष्टीचं 100% आम्हाला त्यांनी त्या गोष्टीचा विचार करून इथल्या स्थानिक आमदारांनी राष्ट्रवादीला जिथं आज हा जो गट आहे, आज आपण जे पाहिलं कुकाणा गट, आज महिलांचा मेळावा पाहिला, तुम्ही सगळे साक्षीदार आहे आजच्या महिलांच्या मेळाव्याचे याला, तर त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते स्वतः इच्छुक आहेत. आज कुकाणा गटातून महिला, मला वाटतं महिला आहे तुमचा कुकाणा गट पडलेला, सर्वसाधारण महिला, तर आज त्यांच्याकडे उमेदवार आहे, सक्षम आहेत ते, तर त्यांनी तो आणि बाकीचे आमचे तालुका अध्यक्ष ह्या सगळ्यांशी त्यांनी बसून इथल्या महायुतीच्या आमदारांनी, लंगे साहेबांनी तिथं त्यांची ज्या ज्या ठिकाणी ताकद, जिथं जिथं मागणी आहे त्या ठिकाणी विचार करून त्यांनी त्या गोष्टीचं आम्हाला ती ताकद त्यांनी दिलीच पाहिजे विधानसभेचा विचार करता.
तालुक्यामध्ये किती पदावर म्हणजे किती जागेवर तुम्ही दावा करणार
तीन
तालुक्यामध्ये?
3 गटावरती त्यांची मागणी 3 गटाची आहे आणि 6 पंचायत समिती.
कोणचे कोणचे राहते
त्यामध्ये कोणते गट?
आता एक कुकाणा, दुसरं खरवंडी,
त्यामध्ये कोणते?
बेलपिंपळ
बेलपिंपळ.
किंवा
यात विषय असा आहे की या तालुक्याचे माजी आमदार आहेत या ठिकाणी अभंग साहेब, ते म्हणतात मी अजितदादा पवार गटामध्ये आहे, राष्ट्रवादीत आहे, परंतु या प्रमुख कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती नाही. याचं काय कारण?
तसं नाही, अभंग साहेबांना आम्ही फोन केला होता, परंतु ते थोडं आता फिरायचं त्यांनी कमी केलंय. ते सांगतात आता पोराने बी ते वयामानानुसार ते येत नाही, पण ते काय आम्ही त्यांचा सल्ला घेऊनच पुढे जातो ना सगळ्या गोष्टी.
पण जर समजा या ठिकाणी अब्दुल भैयाच्या नेतृत्वातील जर एखाद्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली, अभंग साहेबांची देखील इच्छा आहे की त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती उमेदवारी करण्याची इच्छा आहे.
हे पहा, आज फक्त आपण काही उमेदवारी कुठली जाहीर केली,
भैयांना AB forms Ajitdada पवारांनी या तालुक्यामध्ये उमेदवारी जाहीर केली होती, पण अब्दुल भैयांनी पक्षाचं शब्द मानून ती उमेदवारी मागे घेतली व त्याच धर्तीवरती अब्दुल भैयाला योग्य तो न्याय या तालुक्यामध्ये दिला जाईल.
100% दिलं.
आपल्याला काय वाटतं अब्दुल भैया, न्याय दिला जाईल का आपल्याला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे फक्त पक्ष नाही, हे कुटुंब आहे. याचे कुटुंब प्रमुख म्हणून सन्माननीय अजितदादा आहे. राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे सर यांच्या नेतृत्वात संबंध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, जो कार्यकर्ता काम करतो आणि ज्याचं ग्राउंडवर सर्वेमध्ये नाव येतं त्याला 100% बी फॉर्म देणार आहे. ते आपण गेल्या विधानसभेला बघितलेलं. आपण काम केलं, आपल्याला पक्षाने फॉर्म द्यायची जबाबदारी घेतली होती, ती दिली. आपले जिल्हाध्यक्ष असतील, अविनाश दादा आदिक असतील, या लोकांनीच त्यामध्ये पुढाकार घेतला. आज आपल्या तालुक्यामध्ये काम करत असताना तुम्ही सगळं पत्रकार मंडळी असतील किंवा सगळे माझ्या बरोबर सहकारी असतील, सगळेजण त्या ठिकाणी बघताय की माझं काम काय काय नाही. तर मला असं वाटतं माझं काम बघून मला सन्माननीय अजितदादा आणि आपल्या जिल्ह्याचे नेते सर्वच सगळेजण आम्हाला त्या ठिकाणी न्याय देतील हे मला खात्री आहे.
एका बाजूला मागील आता विधानसभेला मुरकुटे असतील माजी आमदार, गडाख असतील माजी आमदार आणि विठ्ठलराव लंघे, ही तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला भेटली. आता ही दुरंगी होऊ शकते?
हे बघा, तालुक्याला तिरंगी लढत मान्य नाही आहे. त्यांनी फॉर्म भरला होता, ठीक आहे, त्यांना त्यांच्या मागे असं आपण बोलू नाही की कोणाची काय ताकद आहे. पण शेवटच्या 2 दिवसात जर आपण बघितलं, सुरुवातीला बाळासाहेबांचं वारं खूप चांगलं होतं आणि मुरकुटे साहेबांनी चांगली लढत पण दिली, 35,000 मतं घेतली, थोडे नाही, त्यांचा सन्मान आहे त्या मतदारांचा. पण शेवटच्या टप्प्यात आपण बघितलं, जे चित्र सुरुवातीला वाढलं की सगळेजण 60-70 हजाराच्या पुढे जातील, तर शेवटच्या क्षणात मतदारांनी काय केलं की लढत ही दुरंगी केली. तर आपल्या तालुक्याला तिरंगी लढत मान्य नाही. आपला तालुका हे दुरंगी लढत करतो. एक आपले जे गडाख साहेब आहेत त्यांच्याकडून मतदारांचा कौल असतो, एक विरोधकांचा कौल असतो. तर विरोधकांमध्ये लंघे साहेब उमेदवार होते, आम्ही सगळे एकत्र आलो आणि त्यावेळेस आपण महायुतीचा आमदार निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी सगळ्यांनी मदत केली. आणि त्याच्यामध्ये प्रमुख म्हणजे लाडक्या बहिणींनी जे काय मतदार बघितलेले आपण आपल्या तालुक्याने दुरंगी लढत केली. तिरंगी लढत होण्याचा काही संबंध येत नाही, ती होणार बी नाही. जी काही लढत असेल ती दुरंगीच होणार आहे. मग ते आपल्याकडे असतील, कोण कोणाला कसं त्यावेळेस सामावून घेतलं. आता अध्यक्षांनी सांगितलं की वरिष्ठ पण निर्णय घेणार, त्याच्यामध्ये कोणाचे नवीन प्रवेश पण होणार राष्ट्रवादी, तर ते जे प्रवेश असतील ते स्थानिकांना विश्वासात घेऊनच होणार आहे. जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील किंवा प्रमुख जे मंडळी आपले कार्यकर्ते त्यांनी. पण ते करत असताना ज्या ज्या लोकांची ताकद आहे किंवा जे जे लोक ताकदीचे आहेत असे लोक घेण्याचा, आता जसं आपण सारे फोपसेंचा प्रवेश घेतला, अशा प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सक्षम प्रकारे निवडणुकीत सामोरं जाणार आहे.
त्यावेळेस आपण EB form मागे घेतला, त्यानंतर आपल्याला महायुतीने काही पुढील रणनीती किंवा पुढील ज्या काही निवडणूक आहे त्यामध्ये काही शब्द दिला होता आपल्याला काही?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष टर्म्स कंडिशनवर चालणारा पक्ष नाही. सन्मान्य अजितदादांचा शब्द आमच्यासाठी अंतिम आहे, दादांचा शब्द आणि दादांचा आदेश आमच्यासाठी अंतिम आहे. कोणाचा शब्द किंवा काय ते बघून आपण थांबलेलो नाही. आपण तालुक्यातल्या लोकांचं मत काय किंवा लोकांच्या भावना समजून आपण थांबलेलो आहे. दादांनी पण लोकांच्या भावना समजून मला सांगितलं की आपण फॉर्म मागे घ्या. दादांनी काय पक्षाची भावना नाही समजली, तर कार्यकर्त्यांची नाही, तर लोकमत काय म्हणतंय, जनमत काय म्हणतंय, जनमताच्या भावना समजून आपण माघार घेतली. आणि ह्यावेळेस आपल्याला पक्षाकडून पूर्ण विश्वास आहे की पक्ष आपल्याला यावेळेस साथ देईल. पक्षाचं आपण ऐकलंय, पक्षाने कुठल्याही टर्म्स कंडिशनवर काही गोष्टी केलेल्या नाही, पण तरीही आपलं काम आणि पक्षाचे आपण एकनिष्ठ आहोत, सन्मान्य अजितदादांचे एकनिष्ठ आहोत, हे बघून दादा आपल्याला 100% नाही देणार. बाकीचे प्रमुख म्हणून सन्मान्य विठ्ठलजी लंघे पाटील जे आहेत ते सगळ्यात प्रथम आम्ही सगळे एकमताने चालतो. ससे काका असतील, नितीनजी दिनकर असेल किंवा आपल्या लंघे पाटील असतील, आमच्या सगळ्यात कॉर्डिनेशन चांगलं आहे. कुणी आतापर्यंत काय असं म्हणजे एकेरी भाषेत जायचं कुणी उल्लेख केलेला नाही. ते लोकही सन्मान सांगतात की भैयांचा आम्ही विचार करणार आहे. आम्ही सन्मान सांगतो की त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमदार लंघे पाटीलवर आमचा 100% पूर्ण विश्वास आहे, ते नाही देतील. आणि ज्यावेळेस जर समजा त्यांना काही अडचण येत असल्या, आपण पण सक्षम आहे ना, आपण तेच निर्णय घ्यायचा असतो. आपला पक्ष आहे, आपले नेते आहेत, त्यांच्यासमोर कारण मारतो. जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय त्यांनी त्यावेळेस या सगळ्या प्रोसेसमध्ये ते पण होते, ते पण आहे ना आपल्याबरोबर, त्यांना विश्वासात घेऊ 100% त्या ठिकाणी आपल्याला न्याय देण्यासाठी ते पुढे येतील अशी मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आणि त्या गाडीमध्ये आपण KYC मोफत करणार आहे, प्लस आरोग्याचं कार्ड आपण 5 लाखाचा विमा असलेलं ते मोफत करून देतोय. अशा प्रकारचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत आलाय आणि यापुढे करत राहणार आहे.